नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. एक धक्कादायक बातमी हाती येते की जुन्नर शहरातल्या एका प्रतिष्ठित शाळेमध्ये शाळा सुरू असताना एका व्यक्तीने स्त्रीचा वेश परिधान केला, डोक्यावर वीग लावले, स्वतःची दाढीमिशी पूर्णपणे काढली. जो महिला परिधान करतात तसा पंजाबी कलर, पंजाबी ड्रेस त्याने घातला होता आणि तो शाळेच्या गेटमधून आतमध्ये घुसला. ही घटना 12 तारखेला घडलेली आहे आणि तो एका 7 वर्षाच्या मुलीबाबत विचारणा करत होता, तिला भेटायचंय असं तो सांगत होता. यावेळी तिथले काही ज्या मुली असतील, विद्यार्थी असेल, त्यांना ह्या व्यक्तीचा जो पेहराव आहे तो जरा थोडासा विचित्र वाटला, म्हणून त्याने तिथले जे कर्मचारी आहेत, शाळेचे जे क्लर्क आहे, त्यांना तिथं सांगण्यात आलं का असा एक व्यक्ती आलेला आहे आणि तो लेडीजची कपडे त्यांनी घातलेली आहे, परंतु लेडीज तो काय वाटत नाही, अशा स्वरूपाची माहिती तिथे शाळेमध्ये शाळेच्या प्रशासनाला कळाली. शाळेचे एक लिपिक आहेत, ते लिपिक आले, त्यांनी त्याची विचारपूस केली तर त्यांना देखील शंका आली का हा व्यक्ती काय लेडीज दिसत नाही, हा जेंट्स आहे. मग यांनी काय केलं, काही कर्मचाऱ्यांनी त्या व्यक्तीला पकडलं आणि शाळेच्या मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये या व्यक्तीला आणण्यात आलं आणि केबिन समोर ज्यावेळी त्या याची वीग काढला त्या व्यक्तीचा, तर त्यावेळी त्यांनी तो खोटा वीग घातला हे दिसून आलं आणि तो एक पुरुष असल्याचं देखील दिसून आलं. तर यानंतर शाळेच्या प्रशासनाने तात्काळ जुन्नर पोलिसांशी संपर्क साधला आणि जुन्नर पोलीस देखील त्या ठिकाणी लागलीच शाळेमध्ये गेले. तिथे गेले असता त्या ठिकाणी तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव हे रमेश रामदास सुपे, वय वर्ष 26, राहणार भिवाडे बुद्रुक, तालुका जुन्नर असं असल्याचं आपल्याला कळतंय. पोलिसांनी त्याच्यावर त्याची चौकशी केली असता तर त्याच्यामध्ये असं स्पष्ट झालं आणि मुख्याध्यापिकांनी अशी पोलिसांना तक्रार दिली का हा व्यक्ती स्त्रीवेश घेऊन शाळेमध्ये घुसला आणि एका 7 वर्षाच्या विद्यार्थिनीची चौकशी करत होता आणि त्याला तिला पळून न्यायचा उद्देश होता. त्यानुसार जुन्नर पोलिसांनी तात्काळ जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये या मुख्याध्यापिकेची जबाब नोंदवून फिर्याद घेऊन त्याला अटक देखील केली आहे. 12 तारखेला याला अटक केलेली आहे आणि 16 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. याबाबत हा व्यक्ती जो आहे रमेश सुपे, हा अचानक त्या ठिकाणी गेला कसा आणि त्या विशिष्ट जी मुलगी आहे त्याच्याबाबत काय या म्हणजे करायचं होतं काय ते काय आपल्याला सध्या समजू शकलेलं नाही आहे. परंतु या व्यक्तीची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर काही महिन्यापूर्वी या व्यक्तीवर एक गुन्हा देखील दाखल झालेला होता का महिलांना अडवणं, महिलेची लैंगिक मागणी करणं, तिला त्रास देणं, ब्लॅकमेलिंग करणं ह्या स्वरूपाचे त्याने कृत्य केलेलं होतं एका महिलेसोबत.
आणि त्या गुन्ह्यामध्ये तो येरवडा जेलला देखील जाऊन आलेला होता. आणि मला अशी देखील माहिती मिळाली की यानंतर सुद्धा तो व्यक्ती या महिलेच्या वगैरे कॉन्टॅक्टमध्ये होता आणि त्या महिला ऑलरेडी विवाहबद्ध आहे आणि तिची ती मुलगी त्या शाळेमध्ये शिकत आहे. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर ती महिलेने याच्याशी संबंध तोडले, त्यावरून हा थोडासा डिस्टर्ब झाला आणि त्या शाळेमध्ये स्त्रीवेश घेऊन घुसला होता आणि त्याचा त्या महिलेच्या मुलीला पळून नेण्याचा विचार होता, परंतु तिथल्या शाळेच्या प्रशासनाने तात्काळ दखल घेतल्यामुळं तो डाव हाणून पडलेला आहे. आणि अशा स्वरूपाचं जे कृत्य उद्या जर तिला त्या मुलीला नेलं असतं तर चुकीचं कृत्य देखील घडलं असतं. तर त्यामुळं ही अशी सिच्युएशन या जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 12 तारखेला घडलेली आहे. आणि हा जो रमेश रामदास सुपे वय वर्ष 26 हा बेवाड्याचा हा जो आरोपी आता पोलीस कस्टडीमध्ये आहे, हा चांगला शिकलेला आहे. तो पुण्याला एका मॉलमध्ये कामाला आहे आणि चांगलं कॉम्प्युटर शिक्षण झालेलं आहे, पदव्युत्तर शिक्षण झालेलं आहे आणि एका विवाहित महिलेच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्याचं आपल्याला समजलं. काही दिवस कॉन्टॅक्टमध्ये होता, नंतर त्यात बिनसलं, त्या महिलेने त्याच्यावर केस केली आणि नंतर परत यांचं जमलं, पण परत हे अशी सिच्युएशन यांची झालेली आहे. आणि त्या कारणावरून त्या महिलेच्या मुलीला, 7 वर्षाच्या मुलीला पळून नेण्याचा बेत असल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि तो आता जुन्नर पोलिसांच्या ताब्यात आहे. जुन्नर पोलीस आता 16 तारखेला कस्टडी संपल्यानंतर अजून काय युक्तिवाद करतात, अजून त्याच्या पाठीमागं तो कशासाठी शाळेमध्ये त्याच हेतूसाठी गेला होता का, काय त्यांनी या अगोदर असं काही केलंय, याची चौकशी करत आहेत. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.